नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गा देवीचं दुसरं स्वरूप म्हणजे देवी ब्रह्मचारिणी. मागील जन्मात सती म्हणून आत्मदहन केल्यानंतर देवीने हिमालय पर्वताची मुलगी म्हणून पुनर्जन्म घेतला. या जन्मात तिला पार्वती या नावाने ओळखू जाऊ लागले आणि त्यानंतर तिने ब्रह्मचारिणी देवीचं स्वरूप प्राप्त केलं. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे ते आचरणात आणणारी स्त्री. या स्वरूपात देवीने कठोर तपश्चर्या केली म्हणून तिला ब्रह्मचारिणी या नावाने संबोधित केलं जातं. एकदा नारद मुनी पार्वतीला भेटण्यासाठी आले तेव्हा त्यांनी तिला सांगितलं की तुला या जन्मात सुद्धा भगवान शंकरांशी लग्न करायचं असेल तर कठोर तपश्चर्या करावी लागेल. हे ऐकताच पार्वतीने लगेच उत्तर दिलं की ती कुठल्याही प्रकारचं तप करण्यासाठी तयार आहे आणि त्याप्रमाणे पार्वतीने तपश्चर्येला प्रारंभसुद्धा केला. तिची ही तपश्चर्या हजारो वर्ष चालली. पहिली हजार वर्ष ती फक्त फळं आणि फुलं खात होती. पुढील हजार वर्ष ती फक्त भाज्या खात होती आणि नंतरची तीन हजार वर्ष ती फक्त वाळलेली पानं खात होती. नंतर पानंसुद्धा खाणं सोडलं, यामुळेच तिला अपर्णा या नावानं सुद्धा संबोधलं जाऊ लागलं. अन्न आणि पाणी या गोष्टींचा त्याग केल्यामुळे ती अतिशय अशक्त आणि क्षीण झाली. तिच्या आधी इतकी कठोर तपश्चर्या कोणीही केलेली नव्हती. एकदा पार्वतीची आई मीना पार्वतीला बघायला आली, पण तिथे अशक्त झालेलं शरीर पाहून ती खूप दुःखी झाली आणि तिने पार्वतीला तपश्चर्येतून परावृत्त करण्यासाठी उमा अशी हाक मारली. तेव्हापासून पार्वतीला उमा या नावानं सुद्धा ओळखलं जाऊ लागलं. ब्रह्मचारिणी देवीची इतकी खडतर आणि कठोर तपश्चर्या बघून तिन्ही लोकांमध्ये हाहाकार उडाला. सगळ्या देवदेवता आणि ऋषीमुनी तिच्या तपस्येचं कौतुक करू लागले. मग ब्रह्मदेवानं प्रसन्न होऊन देवी ब्रह्मचारिणीला सांगितलं, हे देवी, तुझ्यासारखी कठोर तपश्चर्या आजपर्यंत कोणीही केलेली नाही. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पती म्हणून प्राप्त होतील. आता तू तपश्चर्या सोडून घरी जा, लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील. आणि त्यानंतर देवीने तिची तपश्चर्या थांबवली. ब्रह्मचारिणी देवीच्या एका हातात जपाची माळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू असं तिचं रूप आहे. देवीचं पूजन केल्यामुळे मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्ही प्राप्त होऊ शकतं असं सांगितलं जातं.
ब्रह्मचारिणी देवी अफाट त्याग, तपश्चर्या, पवित्रता याचं प्रतीक आहे. त्यामुळे तिच्या उपासनेने भक्तांना अनेक फळं प्राप्त होतात आणि सद्गुणांमध्ये सुद्धा वाढ होते. नवरात्राच्या काळात अनेक भक्तगण सुद्धा अन्न पाणी ग्रहण न करता कडक उपवास करतात. अशा वेळी ते देवीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाची प्रार्थना करतात, ज्यामुळे त्यांना एकाग्र राहण्यासाठी मदत होते. अशी मान्यता आहे की ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने साधकाचं मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होतं. या चक्रात मन स्थिर करणाऱ्या भक्ताला देवीची कृपा आणि भक्ती प्राप्त होते. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला ब्रह्मचारिणी देवीची गोष्ट आधीपासून माहिती होती का हे सुद्धा आम्हाला जरूर कळवा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.